नातेवाईक, तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे क्रमांक आहेत ते सर्व क्रमांक, तुमच्या संपर्कातले असलेले 100-100, 200-200 परिवार म्हणून ज्यांनी काम केलं, मोदीच्या सरकारमध्ये लोकप्रिय मंत्री म्हणून ज्यांनी उत्कृष्ट देशामध्ये काम केलं आणि आपल्या धुळे लोकसभामध्ये पाणीदार खासदार म्हणून ज्यांनी काम केलं, असे डॉक्टर भामरे यांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने एक मोठं कर्तव्य कर्तृत्व करायचं आहे. मला अभिमान आहे की महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी युतीचे 116 आमदार आहे. मी मागच्या 5 वर्ष देवेंद्रजी सोबत मंत्री होतो, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, आमचे जयकुमारजी मंत्री होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जयकुमारजींनी या ठिकाणी आपल्या व्यक्तिमत्वाची साथ दिली. व्यक्तिमत्व माननीय जयकुमारजीचं ज्या पद्धतीने मंत्री म्हणून काम केलं आणि मला अभिमान आहे की माननीय देवेंद्रजींनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय जनप्रिय विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये, मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या इमारतीमध्ये उत्कृष्ट काम करणारे कर्तबगार आमदारांचं सर्वेक्षण करायला सांगितलं. मला अभिमान आहे या महाराष्ट्राच्या पहिल्या 10 मेरिट आमदारामध्ये जयकुमार रावलजी यांचा विकासाच्या कामामध्ये जयकुमार रावल यांचा कोणी हात पकडत नाही. अत्यंत लोकप्रिय आमदार म्हणून जयकुमार रावलजी या महाराष्ट्राच्या विधानमंडळात काम करतात आहे. मलाही कधी कधी गर्व वाटतं, मी सुद्धा 20 वर्ष झाले विधानमंडळात आहे, पण कधी कधी जयकुमारजी असं काम करतात मलाही माहीत होत नाही. मी जिकडं पैसा करता जातो, जिथं निधी करता जातो, त्यापूर्वीच निधी जयकुमार रावलजींनी नेले असतात. असा लोकप्रिय आमदार जयकुमार रावलजी आणि आपलं पुढचं भविष्य हे जयकुमारजी आहे. व्यासपीठावर सर्व नेते उपस्थित आहे. मी सर्वांना, नितीनजी 2 मिनिटात येत आहे, मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेल, काल काँग्रेस पार्टीने आरोप लावला की मोदी सरकारने महाराष्ट्राला काय दिलं, मोदी सरकारने धुळेला काय दिलं. बंधूंनो, पत्रकार मित्रांनो, धुळेंच्या मी या ठिकाणी आपल्याला दाव्याने सांगायला आलोय, मागचे 10 वर्ष सुभाष भामरेजी खासदार होते, मोदीजी प्रधानमंत्री झाले. या महाराष्ट्रातल्या 6 कोटी 56 लाख लोकांना मोफत अन्न देण्याचं काम मोदीजींनी केलं. 1 कोटी 94 लाख लोकांना आयुष्यमान भारतचं 5 लक्ष रुपयाचं कार्ड तुमच्या जीवनामध्ये तुमची गॅरंटी म्हणून, आरोग्याची गॅरंटी म्हणून तुमच्या खिशामध्ये आहे.
1 कोटी 4 लाख लोकांना केंद्र सरकारने 6,000 रुपये, राज्य सरकारने 6,000 रुपये, 12,000 रुपये 1 कोटी 4 लाख लोकांना मिळाले. 20,64,000 लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घर मिळाले. 70,15,000 लोकांना इज्जत घरं बांधल्या गेली, शौचालय बांधल्या गेले. या महाराष्ट्रामध्ये मोदीजीला मत दिलं, मोदीजींनी महाराष्ट्राकरता 72 लाख घरामध्ये पिण्याचं पाणी पोहोचवलं. मोदीच्या सरकारने 66,44,000 लोकांना दीनदयाल अंत्योदय योजनेचा लाभ दिला. 1,39,97,000 लोकांना कामगारांना ई श्रम योजनेचा कार्ड मिळालं. माझा दावा काँग्रेसवाल्याला, तुम्ही सांगता मोदीजी सरकारने काय केलं, मी सांगतो आहे 5716 किलोमीटर जे या ठिकाणी गावागावामध्ये रस्ते नव्हते, या ठिकाणी नितीनजी येत आहे. अटलजीचं सरकार असताना नितीन गडकरीजींनी प्रधानमंत्री रस्ते योजना सुरू केली आणि मोदी सरकारने महाराष्ट्रामध्ये 5716 किलोमीटर रस्ते बांधले. 47,001 लोकांना, 47,001 लोकांना राष्ट्रीय सामाजिक योजनेचा लाभ झाला. 12,02,000 लोकांना प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेचा लाभ झाला. 1,34,00,000 लोकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा लाभ झाला. 31,232 गावामध्ये स्वामित्व योजनेचा लाभ झाला. बंधू भगिनींनो, 45 योजनाची जर मी यादी वाचली तर काँग्रेसच्या 55 वर्षात जेवढी कामं झाली नाही तेवढी कामं मागच्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने केली, आमच्या सुभाष भामरे साहेबांनी केली. माझा दावा काँग्रेस पार्टीला आहे. या धुळेमध्ये माननीय पत्रकार बंधू बसलेले आहे. काँग्रेस पार्टीने 55 वर्षामध्ये मी तुम्हाला हिशोब देतो, 2 लाख कोटी रुपये महाराष्ट्राच्या विकासाकरता दिले. पण मोदी सरकारने, भामरे साहेबांनी या महाराष्ट्राच्या विकासामध्ये मोदी सरकारने या महाराष्ट्राला 10 लाख कोटी रुपये, 5 पट जास्त पैसा या महाराष्ट्रामध्ये दिला. एक कमळाचं मत 10 लाख कोटी रुपये महाराष्ट्राला मिळाले. आणि बंधूंनो, जीवनभर काँग्रेसला मत दिलं, फक्त 2 लाख कोटी रुपये मिळाले. अरे कोणी काँग्रेसचा माईचा लाल असेल त्यांनी या चौकात येऊन सांगा, जयकुमार रावल डिबेट करायला तयार आहे. या महाराष्ट्रामध्ये मोदी सरकारने 10 वर्षामध्ये, बंधू भगिनींनो, माझा दावा आहे खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये जे एक मत मोदी सरकारला मिळालं, मोदीचं सरकार आलं, मोदीजीच्या सरकारने 7 IIT college दिले, 16 IIIT नवीन दिले, 7 नवीन IIM दिले, 15 एम्स कॉलेज दिले, 200 मेडिकल कॉलेज दिले, नवीन शिक्षण धोरण या देशामध्ये आणलं. बंधूंनो, मोदीजींच्या काळामध्ये सबका साथ सबका विकास झाला. काँग्रेस पार्टीचं सरकार होतं, सत्तेपासनं पैसा आणि पैशापासनं सत्ता हे धोरण झालं. पण मोदी सरकारने तुमचं मत घेतलं आणि मत देऊन सत्तेपासनं पैसा आणि पैशापासनं सत्ता. अरे कोणी माहिती लाल आहे कुणीतरी काँग्रेसचा नेता येऊन सांगावं, मोदीच्या सरकारमध्ये कधी एक रुपयाचा भ्रष्टाचार झाला हे काँग्रेसवाले सांगू शकत नाही. म्हणून मताच्या राजकारणाचं तुष्टीकरण सुरू आहे. जाती जातीमध्ये तेढ लावण्याचं पाप काँग्रेस पार्टी करताय. जाती जातीमध्ये तेढ लावण्याचं काम काँग्रेस पार्टी करताय. बंधू भगिनींनो, परवा एक काँग्रेसचा नेता तुमच्याकडे आला, नाना पटोले. नाना पटोलेंनी धुळ्यामध्ये म्हटलं, बंधू भगिनींनो, या सभेमध्ये घरी जाऊन विचार करण्याची गरज आहे. नाना पटोले म्हणतात, काय म्हणतात नाना पटोले? नाना पटोले काय म्हणतात? राम मंदिराचं शुद्धीकरण करण्याची गरज आहे. तुम्हाला मान्य आहे का धुळेकरांना? जोरात सांगा, मान्य आहे का तुम्हाला? बंधू भगिनींनो, मला काँग्रेस पार्टीला सवाल आहे. अरे 2008 मध्ये, 2011 मध्ये तुम्हाला दोनदा सुप्रीम कोर्टाने विचारलं होतं की भगवान प्रभू रामचंद्राचा 8000 वर्षापूर्वीचा जो काही जन्म झाला आहे तो जन्म त्या ठिकाणी अयोध्येमध्ये झाला होता का? अयोध्येमध्ये जन्म झाल्याच्या सर्व पुरावे हे केंद्र सरकारकडे होते, काँग्रेस पार्टीच्या सरकारकडे होते. पण 2008 आणि 2011 मध्ये दोनदा या काँग्रेसच्या पार्टीच्या सरकारने सांगितलं की भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, भगवान प्रभू रामचंद्र कल्पना आहे. तुम्हाला मान्य आहे का? अरे काँग्रेस पार्टीने 2008 आणि 2011 मध्ये सुप्रीम कोर्टमध्ये म्हटलं. बंधूंनो, मोदीजीला यावं लागलं. तुम्हाला कमळाला मत तुम्ही दिलं. 2008 आणि 2011 मध्ये काँग्रेस पार्टीने दावा फेटाळला, पण मोदीजी आले आणि जगातली सर्वात मोठी दीपावली 22 जानेवारी आपण बघितली, 22 जानेवारी आपण बघितली. आणि म्हणून या ठिकाणी काँग्रेस पार्टीच्या नेत्यांना या ठिकाणी बोलण्याची जागा नाही आहे. काँग्रेस पार्टी ही खऱ्या अर्थाने जात धर्म पंथामध्ये या ठिकाणी भांडणं करतात आहे. जात धर्म पंथामध्ये भांडण लावण्याचं काम, जाती जातीचं राजकारण करण्याचं काम काँग्रेस पार्टी करताय. बंधूंनो, माननीय देशाचे नेते Nitin Gadkari साहेब आले आहेत. एकदा जोरात टाळ्या वाजून आपण नितीनजीचं स्वागत करावं, जोरात टाळ्या वाजवून. बंधूंनो, मी एवढंच सांगेल, 20 तारखेला विकासाचं महायज्ञ मोदीजींनी ठेवलेलं आहे. विकसित भारताचं महायज्ञ 20 तारखेला आहे. तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे, तुम्ही इथनं गेल्यावर घरोघरी जाऊन एक एक मत, एक एक मत जिथं असेल तिथनं आणून या ठिकाणी डॉक्टर सुभाष भामरेजीच्या यांच्या कमळ चिन्हावर जे महायज्ञ विकसित भारताचा आहे, या महायज्ञामध्ये विकसित भारताकरता मतदानाची आहुती टाकून या महायज्ञामध्ये सर्वांना सहभागी करून घ्यावं. विकसित भारताच्या मोदीजीच्या संकल्पाला आपण साथ द्यावी. बघा, नितीनजी सारखे मंत्री मोदींच्या सरकारमध्ये आहे. तुम्ही जर एक मत डॉक्टर भामरेला दिलं नसतं, आज नितीनजी त्या ठिकाणी देशामध्ये मंत्री झाले नसते आणि आज धुळेचा लोकसभेचा कायापालट झाला नसता. बंधूंनो, एक मत विकसित भारताकरता आहे आणि म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, तुम्ही कराल काय? अरे घरोघरी जाल का? सर्व आपापल्या घरोघरी जाल, नातेवाईकाकडे जाल, आजूबाजूच्या घरी जाल आणि मोदीजी करता आणि डॉक्टर सुभाष भामरे करता आपण सर्वांनी प्रचंड ताकदीने एवढा मोठा विजय 2014 आणि 2019 पेक्षा मोठा विजय 2024 मध्ये आपण सर्वांनी मिळवून द्यावा, एवढीच विनंती जयकुमारजी रावल यांच्या माध्यमातून आपल्याला करतो. जयकुमार सारखा एक प्रतिष्ठावान कार्यकर्ता आपल्या सोबत आहे आणि जयकुमारचा विजय म्हणजे भामरे साहेबाचा विजय आहे, डॉक्टर भामरेचा विजय म्हणजे जयकुमारचा विजय आहे. आपण सर्वांनी प्रचंड ताकद या ठिकाणी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माननीय नितीनजींना विनंती करतो ते आपल्याला संबोधित करतील.
शब्दसुमनांनी आपलं आधी स्वागत करते सर, आणि आपण सारेच जण एकाच ध्येयाने प्रेरित झालेलो आहोत. अतिथी देवो भव, आमच्या खानदेशचा सन्मान आपण स्वीकारावा अशी मी आपणास विनंती करते. माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांचा सत्कार करतील माननीय खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे आणि माननीय आमदार जयकुमार भाऊ रावल. खानदेशची ओळख असलेली पांढरी टोपी आणि बागायतदार रुमाल आणि अर्थात प्रत्येक शेतकरी बागायतदार होतोय केवळ आणि केवळ तुम्हा सर्वांच्या प्रयत्नामुळे सर, आणि आपण करत असलेल्या पराकाष्ठेमुळे. ज्यांना आपल्या माणसांच्या वेदनेचा हुंकार जाणवतो, केवळ जाणवत नाही तर वेदना दूर करण्यासाठी मनापासून जे प्रयत्न करतात ते म्हणजे आपले लाडके माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी. आणि यानंतर सत्कारासाठी आमंत्रित करते शिंदखेडा शहराच्या वतीनं अनिलजी वानखेडे गटनेता, तसंच सौ रजनी वानखेडे माजी नगराध्यक्षा, हे दोघेही सत्कार करतील. वेळेअभावी आपण प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करत आहोत. आणि यानंतर जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, सरचिटणीस DS Girase आणि शिंदखेडा तालुका, शिंदखेडा शहर आणि दोंडाईचा शहराचे भाजपा मंडळ अध्यक्ष सत्कार करतील माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांचा. आणि यानंतर माननीय चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष भाजपा महाराष्ट्र यांचा सत्कार करतील माननीय खासदार सर. आमंत्रित करते आपल्याला उद्बोधित करण्यासाठी.
भारतीय जनता पार्टी फडके ते इकडे फिरवून, ते कूलर इकडे फिरव, कूलर कूलर. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्या महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आणि संसदेतले माझे सहकारी आदरणीय डॉक्टर सुभाष भामरे, आपले माजी मंत्री आमदार, आपले लोकप्रिय नेते जयकुमारजी रावल, खासदार डॉक्टर अजित गोपछडेजी, मंचावर उपस्थित आदरणीय राजवर्धन कदमबांडेजी, काशीरामजी पावरा आमदार, विजय चौधरी, राजेंद्र फडके, बबन चौधरी, नारायण पाटील, धरतीताई देवर, पुन्हा खडसे, DS Girase, Maharaj Nikam, Anil Wankhede आणि उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीवर प्रेम असल्यामुळे एवढ्या भर उन्हात उपस्थित असणारे सिंदखेडाचे सगळे उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या गावामध्ये येण्याची संधी मिळाली. पुन्हा एकदा जुनी आठवण झाली. आज मी जळगावपासून तर आपल्या गावात येईपर्यंत हेलिकॉप्टरवरून खालून जमीन बघत होतो. या भागामध्ये शिरपूरच्या जवळून वाहणारी नदी, त्यातलं पाणी मी बघितलं, पण शेतीपर्यंत ते काही पोहोचलेलं नाही आहे. मला आठवतं की ज्यावेळी मी जलसिंचनाचा मंत्री होतो केंद्रामध्ये, त्यावेळी डॉक्टर भामरे साहेब माझ्याकडे कमीत कमी 25 वेळा आले. त्यावेळी महाराष्ट्राकरता मी 18,000 कोटी रुपये जलसिंचनाकरता दिले होते आणि त्यामध्ये बळीराजा योजनेमध्ये आणि महाराष्ट्रातल्या प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये ज्या प्रकल्पाचं काम 50% पूर्ण झालेलं आहे, पण जे बंद पडलेले आहे त्या प्रकल्पाकरता केंद्र सरकारकडनं निधी मंजूर केला होता.
पण त्या लिस्टमध्ये सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेचं नाव नव्हतं. ते बघितल्यानंतर डॉक्टर भामरे बरेच अस्वस्थ झाले आणि त्यांनी मला सांगितलं की माझ्या भागातली खूप गंभीर समस्या आहे, काही करा, या योजनेमध्ये हे नाव तुम्ही टाका. मी त्यांना एवढीच विनंती केली की एक पत्र फक्त एकदा प्रधानमंत्र्यांना द्या आणि त्यांचे प्रिन्सिपल सेक्रेटरी नृपेंद्र मिश्रा यांना एकदा तुम्ही भेटून समजावून सांगा, माझ्याकडे कागद आला की लगेच मी मंजूर केल्याशिवाय राहत नाही. तसंच झालं आणि भामरे साहेबांनी प्रधानमंत्र्यांची भेट घेतली, नृपेंद्र मिश्रांची भेट घेतली, त्यांनी माझ्याकडे कागद विचारार्थ पाठवला आणि लगेच मी सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेला मंजुरी दिली. आणि मला आज अतिशय आनंद होतो आहे की जवळपास 70% त्याचं काम झालेलं आहे. ही योजना जर तुम्हाला मिळाली असेल तर या योजनेचं श्रेय कोणा एका व्यक्तीला असेल तर ते डॉक्टर भामरे साहेबांना, हे मी मात्र आपलं निश्चितपणे आपल्याला सांगतो. या जिल्ह्यामध्ये धुळ्यापासून इंदोरपर्यंत रेल्वे लाईन करण्याची योजना होती, ती पण अतिशय महत्त्वाची होती. त्याही कामाकरता वेळोवेळी माझ्याकडे मीटिंग झाल्या. मी JNPT ट्रस्टकडनं पैसे देऊन योजना करण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात ते खातं माझ्याकडे राहिलं नाही. पण त्यानंतर रेल्वेकडे फॉलोअप झाला आणि आज जवळपास 56 किलोमीटरचं 760 कोटी रुपयाचं काम मंजूर झालेलं आहे आणि लवकरच या रेल्वेचं स्वप्न आपल्या सगळ्यांचं पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचा प्रश्न कोणता असेल तर पाण्याचा आहे. आणि पाण्याच्या बाबतीमध्ये मी आता भामरे साहेबांना, जयकुमार रावलांना आणि मंचावर बसलेल्या सगळ्या आमदारांना आणि लोकप्रतिनिधींना एक विनंती करणार आहे. आणि माझी विनंती केवळ राजकीय नेता म्हणून मी हे सांगत नाही आहे. मला 9 डिलीट्स म्हणजे डॉक्टरेट्स मिळाल्या आणि या 9 डॉक्टरेट ज्या मिळाल्या त्यापैकी 5 डॉक्टरेट ज्या आहे त्या कृषी विज्ञानाच्यामध्ये जे काम झालं त्याच्यावर मिळाल्या. आपल्या इथलं महात्मा ज्योतिबा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ संभाजीनगर औरंगाबाद, त्याचप्रमाणे पंजाबराव कृषी विद्यापीठ आमच्या विदर्भातलं आणि आता परभणी कृषी विद्यापीठ आणि रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड यांच्या मला डिलीट्स मिळाल्या आणि भारतातल्याही पण अनेक विद्यापीठाच्या मिळाल्या आहेत.
त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की जलसंवर्धनाकरता विदर्भामध्ये सातत्याने मी अनेक वर्षापासून काम करतो. विदर्भामध्ये 10,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्यांनी आपल्या गळ्यामध्ये फास अडकवला. याचं कारण त्यांच्या मानेला खास सुटली होती म्हणून फास नाही अडकवला. शेतकऱ्यांनी याकरता आत्महत्या केल्या की कर्जाच्या बोजाखाली कर्ज न देऊ शकल्यामुळे कर्ज शेतकरी जो होता तो कर्जात जन्मतो, कर्जात जगतो आणि कर्जात मरतो अशी त्याची अवस्था होती. आणि नाईलाजाने कापूस आणि सोयाबीन या दोन्ही बाबतीमध्ये सातत्याने शेतकऱ्याचा नुकसान झालं आणि त्यापैकी अनेक वर्ष शेतकऱ्यांनी विशेषतः विदर्भात बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या 5 जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याचं कारण काय आहे? याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी. या देशात पाण्याची कमी नाही आहे, या देशात पाण्याच्या नियोजनाची कमी आहे. आणि म्हणून आपण या आमच्या सरकारमध्ये आपण हा नारा दिला की धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात, हा मंत्र आपण शेतकऱ्यांना दिला. मी पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोल्यामध्ये 36 तलाव बांधले, परभणी विद्यापीठामध्ये तलाव बांधले, बुलढाणापासून तर अजिंठ्यापर्यंत रस्ता बांधत असताना NHIकडनं फ्री ऑफ चार्ज नदी नाल्यांचं, धरणांचं, तलावांचं खोलीकरण केलं, रुंदीकरण केलं, त्यातून काढलेला गाळ रस्त्याच्या कामामध्ये आणला आणि जलसंवर्धनाचं मोठं काम झालं. बुलढाणा जिल्ह्यातलं जे सिंचन 19% होतं ते आता 47% पोहोचलं आहे. 22,000 विहिरी चार्ज झालेल्या आहे आणि आज खऱ्या अर्थाने पाण्यामुळे अशी स्थिती आहे की अजिंठ्यापासून तर बुलढाणापर्यंत धनगर समाजाची गावं आहेत. दरवर्षी धनगर समाजाची सगळी मंडळी परिवारासहित गावं सोडून उन्हाळ्यामध्ये निघून जातात, कारण पाणी नाही. पण मागच्या वर्षीचा पहिला उन्हाळा होता की एकानेही आपलं गाव सोडलं नाही, कारण जलसंवर्धनाच्या कामामुळे त्यांच्या गावात विहिरीला मुबलक पाणी आलं, तलावाला पाणी आलं आणि तिथला प्रश्न सुटला.
तुमच्या भागामध्ये 6 नॅशनल हायवे आहे, अनेक हायवेची कामं झाली. मी बऱ्याच वेळा अनेक वेळा सांगितलं, पण जिथल्या लोकांनी फायदा घेतला त्यांनी घेतला. महाराष्ट्र सरकारने देवेंद्रजींनी त्यावेळी GR काढला आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नदी नाल्यांचं खोलीकरण, तलावांची माती काढणं, पाण्याचं स्टोरेज वाढवणं, त्यामुळे पाणी जमिनीत गेलं, विहिरी चार्ज झाल्या आणि माझ्या स्वतःच्या घरी चमत्कार झाला. माझ्याकडे 60 एकर जमीन आहे, 1 तास फक्त पंप चालायचा. बावनकुळे साहेबांची क्षमा मागून सांगतो, आमच्या गावात कधी वीज यायची, कधी जायची, कधी यायची, कधी जायची, तुमच्याकडे काय मला माहिती नाही. शेवटी मी आपल्या महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारच्या योजनेतून 7.5 7.5 हॉर्स पॉवरचे 3 पंप लावले. आता माझ्याकडे 8 ते 10 तास पाणी आहे, 60 एकराचं सिंचन आहे, एका एकरामध्ये 88 टन ऊस झाला, 10 एकरात 880 टन आणि सोयाबीन 8 एकरामध्ये 11 क्विंटल पर एकर झाला. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की बाजूला एवढी मोठी नदी वाहते आहे, त्या नदीचं पाणी आणण्याच्या योजना शासनाच्या स्तरावर त्याला प्राथमिकता देऊन आपल्या सरकारने अनेक योजना केल्या, अनेक योजना करणार आहे. पण आपण आपल्या गावामधले नदी नाल्यांचं खोलीकरण केलं, तलावांचं खोलीकरण केलं तर आपल्या भागातले हे प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. आणि मला याचा आनंद आहे की आपल्या सरकारमध्ये नरेंद्र मोदीजींनी जलसंवर्धनाकरता जलशक्ती नावाचं नवीन डिपार्टमेंट तयार केलेलं आहे. प्रत्येक गावात प्यायला पाणी मिळालं पाहिजे. पूर जे होतात मोठे मोठे, ज्यामुळे गावाचं नुकसान होतं, त्याकरता एका बेसिनचं पाणी दुसऱ्या बेसिनमध्ये घेणं, जसं गंगा कावेरी योजना होती, मी मध्ये मोठ्या 5 योजना तयार केल्या की आपल्या इथलं गोदावरीचं पाणी पोलावरम नावाचं आंध्र प्रदेशमध्ये 60,000 कोटीचं धरण जवळपास पूर्ण होत आलं, तरी 1300 TMC पाणी समुद्रात जातं आणि ते जे पाणी जातं ते वाचवून गोदावरीचं पाणी कृष्णामध्ये, कृष्णेचं पाणी पेनारमध्ये आणि पेनारचं पाणी कावेरीमध्ये घेऊन कर्नाटक तामिळनाडूच्या एंडपर्यंत नेण्याची योजना तयार केली. म्हणजे तामिळनाडू आणि कर्नाटकमध्ये भांडण राहण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
आमच्या सरकारमध्ये 1970 पासून राज्या राज्यामध्ये पाण्याकरता भांडणं होती. या देशात पाण्याची कमी नाही आहे, पण सगळ्यांनी एकमेकाची प्रकल्प अडवून ठेवली होती. 23 पैकी 17 झगडे मी माझ्या काळात मिटवले. सगळ्या मुख्यमंत्र्यांना बोलवायचो, दरवाजा बंद करायचो आणि मी त्यांना सांगायचो की जोपर्यंत तुम्ही तोडगा काढून एकमत करत नाही तोपर्यंत मी दरवाजा उघडत नाही. आणि 17 भांडणं मी मिटवले. मला विश्वास आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील आपल्या भारत सरकारने येणाऱ्या काळामध्ये सर्वोच्च प्राथमिकता पाण्याला दिलेली आहे, जलसंवर्धनाला दिलेली आहे आणि निश्चितपणे आम्ही अशा योजना तयार केलेल्या आहे की येणाऱ्या काळामध्ये धुळे असेल, नंदुरबार असेल, या 5 वर्षामध्ये आपल्या इथलं सिंचन कमीत कमी 50% जास्त झाल्याशिवाय राहणार नाही अशी योजना तयार केली आहे. जलसंवर्धनाचा कार्यक्रम, तलावांचं खोलीकरण, रुंदीकरण, नद्या नाल्यांचं खोलीकरण, एवढंच नाही तर जेव्हा आपण मायनिंगमध्ये मोठे मोठे तलाव तयार होतात ते पाणी जे आहे ते तसंच पडलं राहतं. आम्ही माझ्या काळामध्ये मी योजना तयार केली की सोलर पंप लावायचे, ते खाणीमधलं पाणी ओढायचं, ते वरती न्यायचं आणि मग त्या पाण्यावर वीजही तयार करायची आणि उरलेलं पाणी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचवायचं, अशा योजना तयार केल्या. हिमाचल प्रदेशामध्ये अशा योजना तयार.